माझं जेव्हा नवीन लग्न झालं होतं की नाही मंडळी, तेव्हा ना मला अजिबातच वेगळे पदार्थ बनवता येत नव्हते. नंतर मी सर्व पदार्थ बनवायला शिकले आणि बघा हे तुमच्यासोबत सुद्धा शेअर बघा.
नंतर करते.
आता मी तुमच्यासोबत एक चॅनेल काढलेला आहे, कारण मी अगोदर पदार्थ शिकले आणि नंतर आता मी तुम्हाला शिकवते. पण मला शिकताना काही अडचणी आल्या, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं पीठ बघा किती मस्त असं फुललेलं आहे आणि हो, हे नॅचरल म्हणजे नॅचरल पद्धतीनं फुललेलं आहे पीठ. यामध्ये जराही सोड्याचा वापर मी केलेला नाही. आता हे आपण पीठ पाहिल्यानंतर ओळखलंच असेल, हे आपलं बिना सोडा वापरता इडलीचं पीठ आहे. ते प्रॉपर इडलीचं पीठ अगदी साऊथ इंडियन इडलीसारखं कसं बनवायचं ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, यामध्ये मी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. इथं मी चार वाट्या तांदूळ घेतलेला आहेत. इथं हा रेशनचा जाडा तांदूळ आहे आणि ही डाळ जी आहे ती आपली घरगुती डाळ आहे, आपली घरी बनवलेली डाळ आहे. त्याच्यामुळं या डाळीला ना थोडीशी काळी पाट राहिलेली आहे डाळीची, बघू शकता. जी उडीद असतं त्याची काळी पाट राहिलेली आहे, म्हणजे ही अगदी कुठलीही प्रक्रिया न केलेली नॅचरल डाळ आहे, घरची डाळ आहे ही. तर इथे मी चार वाट्या, ही जी वाटी आहे मी त्या वाटीने इथे चार वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा घरामध्ये कुठलीही एक वाटी घेऊ शकता, तुम्हाला ज्या पद जेवढ्या प्रमाणात बनवायचं आहे ते वाटीचं मी इथं प्रमाण सांगितलेलं आहे. तर चार वाट्या तांदूळ आणि एक वाटी इथं मी डाळ घेतलेली आहे. तर डाळ थोडीशी एक वाटी आणि थोडीशी वर घातली तरी काहीच हरकत नाही, पण काय होतं जास्त डाळ जर घातली तर इडल्या फार चिकट होतात. त्यामुळे इथं मी चार वाट्या तांदळासाठी एक वाटी डाळ घेतलेली आहे. तर बघू शकता डाळ मस्त अशी घरगुती आहे, कुठलीही प्रक्रिया न केलेली, एकदम नॅचरल पद्धतीने इडली कशी बनवायची त्याची रेसिपी सांगते. पण यामध्ये मी जरासुद्धा सोड्याचा वापर केलेला नाहीये. तर पुढे जाऊन आपण पाहणार आहोत. डाळ आणि तांदूळ मी एकत्र करून घेतले. डाळ तांदूळ वेगवेगळंच भिजवण्यापेक्षा एकत्रच भिजवून घ्यायचं आहे, बघू शकता.
दिलेला आहे मंडळी.
तर डाळ तांदूळ एकत्र करून घेतलेले आहेत. यामध्ये आता पाणी ओतायचं आणि तीन ते चार पाण्याने इथे याला डाळ आणि तांदळाला स्वच्छ धुवून घ्यायचं. तर इथं मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे, तुम्हाला तुमच्या आवडीनं कुठला तांदूळ वापरायचा असेल तो वापरू शकता. शक्यतो इडलीलासाठी आपण रेशनचा तांदूळच वापरावा, कारण रेशनच्या तांदळाच्या इडल्या ना मस्त अशा मऊ लुसलुशीत होतात. तर इकडे मी डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला आपण सात ते आठ तास भिजत घालायचं. म्हणजे आपल्याला इडली जर रविवारी बनवायची असेल तर शनिवारी आदल्या दिवशी सकाळीच ही प्रोसेस करायची आहे, किंवा ती चार ते पाच तास जरी भिजलं तरी काही हरकत नाही. फक्त डाळ तांदूळ कमी वेळात भिजले तरी चालतात, पण पीठ मात्र दहा ते बारा तास व्यवस्थित असं आंबवून घ्यायचं आहे. तर इकडे आपण डाळ तांदूळ मस्त असं भिजवून घेतलेलं आहे. इथे आपण सहा ते सात तास डाळ आणि तांदूळ भिजवून घेतलेला आहे. मी एकत्रच भिजायला घालते, तुम्हाला वेगवेगळं भिजायला घालायचं असेल तर घालू शकता.
आता हे भिजवून घेतलेले डाळ तांदूळ आपण मस्त असे मिक्सरमधून वाटून घ्यायचे. आणि हो मंडळी, एक ट्रिक राहिली तुम्हाला सांगायची. ज्यावेळेस आपण डाळ तांदूळ भिजवतो त्यावेळेस एक चमचा मेथी दाणे सुद्धा नक्की घालायचे आहेत. माझ्याकडून विसरले, पण पुढे जाऊन मी काय केले ते तुम्हाला नक्की सांगते. तर मी इथं डाळ तांदूळ भिजत घातले. नेहमी मी अशीच इडली बनवते. मी काही इथं कुठल्याही प्र प्रकारचं प्रीमिक्स किंवा कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वापरत नाही आहे. इथं इडली मी प्रॉपर पद्धतीनेच बनवते. खायचं तर चांगलंच खायचं, नाही तर नाही खायचं, अशी माझा रूल आहे. तर मी अशा पद्धतीने इडली बनवते, तीच पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. तर इकडे बघा, आपण डाळ तांदूळ वाटून घेतलेला आहे. काय झालं, इडलीचं भिजू घातलं मी, म्हणजे डाळ आणि तांदूळ भिजवलं आणि माझ्या लक्षातच नाही त्यामध्ये मेथ्या घालायच्या. तर पुढं जाऊन सांगते मी तुम्हाला कशी ट्रिक करायची. मेथ्या तर घालणं प्रत्येकाला असं म्हणजे लक्षात राहील असं नाही, पण नाही लक्षात राहिलं तर काय करायचं ते सुद्धा पुढं ट्रिक सांगितलेलं आहे. इथं आपण सगळं डाळ तांदूळ वाटून घ्यायचं आहे. बघू शकता, मस्त असं डाळ तांदूळ वाटून घेतलेलं आहे. जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको, अशा पद्धतीचं इथं आपण डाळ तांदूळ वाटून घ्यायचं आहे. आणि हो, यामध्ये आता घालायचे अर्धी वाटी पोहे. तर ज्या वाटीनं आपण डाळ तांदूळ घेतले आहेत त्याच वाटीनं अर्धी वाटी पोहे घालायचे आहेत. पोह्याचं प्रमाण आपण कमी घ्यायचं आहे, कारण सांगते तुम्हाला, पोहे जर जास्त झाले तर इडली फार चिकट होते आणि इडली फुगत नाही. त्यामुळे पोहे अगदी कमीच घ्यायचे. त्यामध्येच डाळ तांदूळ घालायचं आणि मस्त असं वाटून घ्यायचं. तर इथे बघा, मी दुपारी बारा ते एक वाजता डाळ तांदूळ भिजवलं. त्यानंतर इथं सात ते आठ वाजता वाटायला घेतलं आणि आठ वाजल्याच्या नंतर सकाळी आठ वाजेपर्यंत बरोबर बारा तास इथं फर्मेंट करण्यासाठी ठेवलं. तर इकडे आपलं सगळं डाळ तांदूळ वाटून झालेलं आहे, बघू शकता. तर हे अगदी थोडंसं घट्ट वाटतंय मला, मी थोडंसं पाणी घालून याला पातळ करणार आहे. बघा, थोडंसं हलकंसं ते घट्ट आहे. किंवा तुम्ही सकाळी जरी ज्यावेळेस तुम्ही इडली बनवता तेव्हा जरी पाणी घालून पातळ केलं तरी काहीच हरकत नाही. तर बघा, इथं माझ्याकडे मेथ्या घालायच्या विसरल्या होत्या, त्यामुळे इथं मी मेथ्याची पावडर घातलेली आहे. तर ज्यावेळेस आपण डाळ तांदूळ बारीक केले त्याच वेळेस इथं मी मेथ्याची एक चमचा पावडर घातलेली आहे. जर तुम्हाला लक्षात नाही राहिलं मेथ्या डाळ तांदूळ भिजवताना टाकायच्या, तर त्याऐवजी तुम्ही पिठामध्ये एक चमचा मेथी पावडर टाकली तरी काहीच हरकत नाही. आणि थोडेसे पोहे आपण बारीक करताना भिजवून घ्यायचे पोहे आणि मग मस्त असे हे इडल्या फुगतात. बघा, बघू शकता, इथं पीठ फार घट्ट आहे, त्यामुळे मी याला थोडंसं पाणी टाकून हलवून घेते. तर सगळं पीठ इथं बारीक करून झालेलं आहे. व्यवस्थित असं चमच्याने याला हलवून घ्यायचं. यामध्ये मेथी दाणेसुद्धा घातलेले आहेत. नंतर यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आणि याला रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचं. बघा, इथं आपलं पीठ वाटून तयार झालेलं आहे. तर बघा, इथं दुसऱ्या दिवशी सकाळी पीठ किती मस्त असं फुगलेलं आहे. बघा, यामध्ये एकही चिमूटभर सुद्धा सोड्याचा वापर मी केलेला नाहीये, तरीसुद्धा आपलं पीठ अगदी मस्त असं तयार झालेलं आहे, बघू शकता.
किती छान असं फर्मेंट झालेलं आहे बघा. आणि आता लगेच याच्या इडल्या बनवून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीची जी प्रोसेस आहे ना सगळी इथं सांगितल्या पद्धतीनं केली ना तुम्ही तर तुमचं पीठ बिना सोडा वापरता सुद्धा मस्त असं भिजू शकतं. सोडा वापरलेल्या पिठाचा ना थोडासा कसला तरी वास येतोय, त्यामुळे मला सोडा वापरलेलं पीठ अजिबात आवडत नाही. त्यामुळे मी अगदी नॅचरल पद्धतीने इडली कशी बनवायची ती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे आपलं मस्त असं इडलीचं पीठ भिजलेलं आहे. रात्री थोडंसं एक चमचा पीठ टाकून त्याला रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचं आपल्या बॅटरला. आणि आता इथं मी थोडंसं आता चवीपुरतं भरपूर पीठ आहे ना त्यामुळे मी या यामध्ये अजून मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून याला व्यवस्थित हलवून घेऊया. इकडं आपलं इडली पात्र जे आहे ते गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि ज्या डिशा आहेत त्याला आपण तेल लावून घ्यायचं. त्या अगोदर इथं आपण मीठ टाकून पिठाला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. बघा मंडळी, आपल्या चॅनलवरती वेगळ्या पद्धतीचं सांबर आणि उडपी पद्धतीची चटणी याच्या रेसिपीसुद्धा मी आपल्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्याच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते बरं का, नक्कीच जाऊन पहा. खूप सोपी पद्धत आहे सांबर बनवण्याची. आणि बघू शकता आपल्या प्लेटला, सगळ्या प्लेटला आपण तेल लावून घेऊया. बघा मस्त अगदी पौष्टिक इडली आहे बरं का, नॅचरल पद्धतीनं फर्मेंट केलेल्या पिठाची. नक्की ट्राय करा बरं का. बऱ्याच जणांना इडली कशी करावी किंवा इडलीचं पीठ कसं भिजवावं हे माहिती नसतं, पण एकदम प्रॉपरली आणि छोट्या छोट्या टिप्स सो सोबत मी ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि हो, माझ्या बाकीचे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. इकडे बघू शकता आपलं पाणी उकळलेलं आहे इडली पात्राचं. तर डिशा ठेवताना जे छिद्र आहे ते इडलीचे, ते छिद्राच्या खालच्या बाजूला जिथं छिद्र आहे तिथं ते इडलीचे प्लेट्स आल्या पाहिजे अशा ठेवायच्या. आणि आता झाकण ठेवून एक पाच मिनटं मस्त अशा इडल्या वाफवून घेऊया. बघा मंडळी, पाच मिनटं झालेली आहेत आणि आता झाकण ठेवलं होतं, झाकण काढलं आणि बघूया आपण इडल्या आपल्या वाफवलेत का नाही ते. बघा आपला चमचा तरी अगदी क्लीन निघालेला आहे. मी काटे चमच्याने पाहते तर चमचा तर अगदी क्लीन निघालेला आहे, म्हणजे आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. आता हे सगळ्या प्लेट्स खाली काढून घ्यायच्या. बघा मस्त असं सांबरसुद्धा तयार झालेला आहे. इकडे इकडे इडली तयार झालेली आहे. सगळ्या इडली प्लेट्स आपण काढून घेतलेल्या आहेत. याला आता मस्त असं थंड करून घेऊया. बघा छान अशी इडली झालेली आहे. इडलीवरती जरी तुम्हाला थोडंसं काळं काळं दिसत असेल पण ही इडली ना खूप खायला पौष्टिक आहे. आणि हो, व्हिडिओमध्ये आता तुम्ही सांबर जे बघितलं ना त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर इथे आपली इडली प्लेट्स थंड झालेली आहे. यातल्या आपण आता इडल्या काढून घेऊया. एक छोटासा चमचा घेतलेला आहे मी, या चमच्याच्या साहाय्याने इडल्या काढून घेते. आणखी एक गोष्ट जी कुठल्याही यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार नाही, आपण या इडली प्लेट्स ज्या आहेत त्या आपल्या ॲल्युमिनियमच्या आहेत, म्हणजेच आपलं इडली पात्र ॲल्युमिनियमचं आहे. पण काय होतं, बऱ्याच वेळेला ना खाली इडलीला ॲल्युमिनियम चिटकल्यासारखं वाटतं. ज्यावेळेस आपण कमी तेल लावतो ना प्लेट्सला त्यावेळेस ॲल्युमिनियम चिटकतं. ज्यावेळेस आपण जास्त तेल लावतो ना त्यावेळेस ॲल्युमिनियम अजिबात चिटकत नाही. तर हे टीप तुम्ही लक्षात ठेवा. तर इकडे आपल्या मस्त अशा मऊ लुसलुशीत आणि पांढऱ्या शुभ्र इथे इडल्या तयार झालेल्या आहेत. चटणी आहे आणि सांबरसुद्धा आहे यासोबत. बघा मस्त अशी इडलीची रेसिपी, एकदम पौष्टिक आणि हेल्दी इडली कशी बनवायची ती मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. बघा किती छान आहेत इडल्या. आतून सुद्धा दाखवते तुम्हाला तोडून. बघा बघा तुम्ही, मस्त अशी कापसासारखी मऊ लुसलुशीत इडली झालेली आहे आणि टेस्टीसुद्धा खूप होते इडली ही. एकदा नक्की करून बघा या पद्धतीनं आणि मला खाली कमेंट करून नक्की सांगा, कारण इथं मी हेल्दी पद्धतीने इडली कशी बनवायची त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चटणी आणि सांबरची सुद्धा रेसिपी आपल्यासोबत शेअर केलेली आहे. नक्कीच जाऊन पहा तुम्ही आणि मला कमेंट करून नक्की सांगा माझी इडली, सांबर आणि चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. अगदी नॅचरल पद्धतीने मी इथे इडली, सांबर, चटणी बनवलेली आहे. सांबर थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आहे, त्यामुळे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर मस्त अशा मऊ लुसलुशीत हेल्दी आणि पौष्टिक इडल्या कशा बनवायच्या त्या आज आपण आपल्या चॅनलवरती पाहिलेल्या आहेत. तर मंडळी, माझी ही हेल्दी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.